नमस्कार मी Sunita Burkul cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा स्पेशल थाळी बघतोय. त्या पहिले तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण खूप खूप शुभेच्छा. आपण इथे संपूर्ण थाळी बनवून तयार केलेली आहे. खूप छान आणि टेस्टी बनते. ही थाळी आमच्या गावाकडे बनवली जातात. त्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. बघा आता आपण पहिले शेगडीची पूजा करून घेऊ. बघा आता आपण पहिले गोडाचा पदार्थ करून घेऊ. मी इथे खीर करते त्याच्यासाठी मी इथे चार पाच इलायची टाकलेली आहे हिरवी इलायची छोटी आणि थोडेसे तांदूळ टाकलेले ते. तुम्ही तांदूळ दळून न घेता असे पण टाकू शकता पण आमच्या घरात दळलेले तांदूळ आवडतात म्हणून मग मी दळून घेते. तूप घेतलेलं आहे चमच्याभर. ते चांगलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे वाटलेले तांदूळ घालते. पाणी टाकायचं मग. आता मी याच्यामध्ये दूध टाकते. छान अशी उकळी आलेली आहे. दूध टाकते मी. दूध टाकल्यानंतर मग किशमिश काजू बदाम थोडेसे असे हे करून घेतले आहेत मी. साखर चवीनुसार. आता हे छान उकळू द्यायचं आपल्याला. आता मी इथे डाळ शिजायला टाकते. तुरीची डाळ ही आपल्याला वरण बनवायचं आहे एक वाटी डाळ घेतलेली होती छोटी वाटी आहे. हे शिजवून घेऊ आपण. इथे आपली खीर मस्त अशी झालेली आहे बघा. मस्त झालेली आहे. आता मी याच्यामध्ये केशरचं दूध घालते. ऑप्शनल आहे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. छान कलर येतो याच्याने म्हणून मी घालते.
इथे आपली खीर बनवून तयार आहे. मी आता ते उतरवून घेते. आता आपण डाळीला फोडणी देतोय. मी इथं मोहरी टाकते. मोहरी जिरं छान तडतडू द्यायचं आहे तर गॅस बंद केला होता मी कारण पातेलं एकदम पातळ आहे ना म्हणून जळून जाईल. आता याच्यामध्ये आपण मिरच्या घालतोय. कढीपत्ता टोमॅटो. ही पद्धत आहे ना आमच्या गावाकडे बनवतात. एकदम तशीच बनवून दाखवते मी तुम्हाला. थोडासा हिंग. हळद. तर आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकू आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची. तर पाण्याला उकळी आलेली आता आपण भात बनवून घेतोय. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले तुम्ही. आता हे टाकून घेऊ आपण. आता आपण इथे बटाट्याची पिवळी भाजी करतोय सुकी. मोहरी टाकते मी पहिले. जिरं कढीपत्ता हिरवी मिरची आणि कांदा. कांदा जर तुम्ही खात नसाल तर स्किप केला तरी चालेल. छान परतवून घ्यायचं आता आपल्याला हे. इथे कांदा छान असा परतवून झालेला आहे. आता याच्यामध्ये हळद घालते मी.
छान परतवून घ्यायचं आणि मग आता आपण हे बटाट्याचे काप टाकून द्यायचे. परतवून घ्यायचं. आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. आणि कोथिंबीर. इथे आपली बटाट्याची सुकी भाजी बनवून तयार आहे. हे बघा इथे आता मी तळण काढून घेते. इथे मी बिवडे तळू राहिली. बिवडे म्हणजे बाजरीचे पापड. आमच्याकडे याला बिवडे बोलतात. बघा गरमागरम मस्त पुरी. टम्म फुगलेल्या आहेत मस्त छान पुऱ्या. बघा आपल्या इथे गुढीपाडव्याचा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. बघा इथे पूर्ण थाळी बनवून तयार झालेली आहे. गावाकडे बनवतात त्या पद्धतीने मी बनवून दाखवलेली आहे. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकर भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.